अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे! भारत माता की जय!
शहीद जवान संदीप गायकर यांच्यावर ब्राम्हनवाडा गावात होणार अंत्यसंस्कार. शहीद जवान संदीप गायकर यांचे पार्थिव त्यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील मूळ गावी ब्राम्हणवाडा येथे दाखल झाले असून त्यांच्या पार्थिवावर फुलांचा वर्षाव करण्यात आला आहे. ब्राम्हणवाडा गाव शोकसागरात बुडाले आहे. परिसरात संदीप गायकर अमर रहेच्या घोषणा देण्यात येत आहेत. संदीप गायकर यांचे गाव शोकसागरात बुडाले आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.